कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी हिंदू पंचांगानुसार यंदा 2025 मध्ये दिनांक 15 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. अष्टमी तिथीचा प्रारंभ हा 15 ऑगस्ट 2025 शुक्रवारी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 16 ऑगस्ट 2025 वार शनिवार रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी अष्टमी तिथी ही समाप्त होत आहे. त्यामुळे अष्टमीचा उत्सव हा 15 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी पूजेचा मुहूर्त हा रात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये कृष्ण जन्म साजरा करायचा आहे. कृष्ण जन्माची पूजा कशी करायची ते थोडक्यात पाहूया. कृष्णाच्या पूजेची तयारी ही आधीच करून ठेवावी. ठीक 12 वाजून 4 मिनिटांपासून पूजेस सुरुवात करावी. पूजेची जागा सुशोभित करून घ्यावी, सजावट करावी, पाटाभोवती चौरंगाभोवती रांगोळी काढावी. पूजेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू आधीच जवळ घेऊन ठेवाव्यात आणि 12 वाजून 4 मिनिटांनंतर पूजा सुरू करायची आहे. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील श्रीकृष्ण म्हणजेच बाळकृष्णांना ताम्हणामध्ये घेऊन पंचामृताने, गंगाजलाने, गुलाबजलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, त्याचप्रमाणे विष्णवे नमः यापैकी कोणताही एक मंत्र म्हणत राहायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून त्याला अत्तर लावायचे आहे, चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्याचप्रमाणे नवीन वस्त्र घालायचे आहेत, अलंकार घालायचे आहेत आणि पाळण्यामध्ये म्हणजेच झोक्यामध्ये विराजमान करायचे आहे. त्यानंतर त्यांना फुले व्हायची आहेत. आवर्जून तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर 12 वाजून 39 मिनिटांनंतर पाळणा हलवायचा आहे आणि पाळणा हलवत असताना पाळणा देखील म्हणायचा आहे. श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाची आरती आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, पुरुष सूक्त, गीतेचा 15वा अध्याय, गीतेची नावे इत्यादी स्तोत्र मंत्र पठण करायचे आहे किंवा श्रवण करायचे आहेत. त्यानंतर श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये सुंठवडा, दही पोहे, फळे, लोणी, मिठाई, पेढे इत्यादींचा नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि 15 ऑगस्टच्या दिवशीच उपवास देखील करायचा आहे. हा उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याच्या दिवशी म्हणजेच 16 ऑगस्ट 2025 वार शनिवारी हा उपवास तुम्ही सोडायचा आहे. काही जण 12 वाजताच उपवास सोडतात, म्हणजेच कृष्णाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याचा नैवेद्य दाखवून मग उपवास सोडला जातो. आपल्या घरामध्ये, आपल्या परिसरामध्ये, समाजामध्ये जशी पद्धत आहे त्याप्रमाणे आपण उपवास सोडायचा आहे. त्यानंतर सर्वांनी मिळून श्रीकृष्णाची भजने गायची आहेत, मंत्र जप करायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर नैवेद्यामधील सर्वांनी प्रसाद ग्रहण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजे 16 ऑगस्ट 2025 शनिवारी गोपाळकाला आहे. या दिवशी सकाळी उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा कशी करावी, तर ही जी पूजा मांडलेली असते त्यावरती हळद कुंकू व्हायचे आहे, दिवा लावायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे आणि श्रीकृष्णाची हळद कुंकू वाहून अक्षता वाहून आरती करायची आहे आणि गोपाळकाल्याचा नैवेद्य दाखवून पूजा काढायची आहे, म्हणजेच उत्तर पूजा करायची आहे. अशा प्रकारे पूजा करून श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव सर्वांनी साजरा करायचा आहे. सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.